नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. उद्या आहे कालभैरव जयंती. तर उद्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही नकारात्मक गोष्टी वारंवार घडत असतील, शत्रुपीडा असेल, त्याचबरोबर आपण कोणतंही काम हाती घेतलेलं ते पूर्णत्वास जात नसेल, नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये वारंवार घडत असतील तर उद्याच्या दिवशी तुम्ही नक्की काही उपाय करा, काही सेवा करा. त्याचबरोबर तुमचं जे रोजचं जीवन आहे त्या जीवनामध्ये कालभैरवाष्टक नेहमी ऐका, यामुळे तुमच्या जीवनामध्ये बदल तुम्हाला झालेले जाणवणार आहेत. सकाळी उठल्यानंतर आपण जे काही आपली नित्यसेवा आहे घरातली ती झाल्यानंतर कालभैरवाष्टक तुम्ही मोबाईलवरती लावू शकता. जर तुमचं पाठ असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून ऐकू शकता. कारण आपल्या घरामध्ये जर कालभैरवाष्टकाचा जो एक आवाज आहे तो घुमल्यानंतर आपली जी वास्तू आहे ती अगदी प्रसन्न होऊन जाते. म्हणजे वास्तू तथास्तू म्हणतात, अगदी त्या पद्धतीने एक चैतन्य निर्माण होतं कालभैरवाष्टक ऐकल्यानंतर. तर मी देखील बरेच दिवसापासून ऐकते, कारण स्वामी समर्थांच्या ज्या काही सेवा आहेत त्यामध्ये देखील मी बऱ्याचदा ऐकलेलं आणि तेव्हापासून मला ते इतकं आवडतं आणि ऐकल्यानंतर देखील खूप छान वाटतं. त्याचबरोबर आपलं घर अगदी प्रसन्न वाटतं हे कालभैरवाष्टक ऐकल्यानंतर. तर उद्या त्यांची आहे जयंती, तर उद्याच्या दिवशी आपण काही उपाय केले तर आपल्याच जीवनातील जे काही दुःख दारिद्र्य आहे ते निघून जाणार आहे. जर आपल्याला काही वारंवार अडचणी येत असतील, शत्रुपीडा असेल, बाहेरची काही बाधा असेल ती देखील निघून जाणार आहे. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, तर सकाळी आपण आपल्या घरातील नित्यसेवा झाल्यानंतर साधारणतः एक हातभर लांब काळा दोरा घ्यायचा आहे. तर एक एक हाताचे दोन धागे घ्यायचे आहेत आणि एक धागा आपण उजव्या हातामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्या मनामध्ये आपण कालभैरवाष्टक हे जे आहे ते अगदी मनोभावे 21 वेळेस म्हणायचं आहे. आणि आपलं जेवढं वय आहे तेवढ्या वयाप्रमाणे त्या काळ्या दोऱ्याला गाठी बांधायच्या आहेत आणि ते आपण कालभैरवाच्या मंदिरामध्ये म्हणजे ठेवायचं आहे. मंदिरामध्ये तुम्ही तो धागा जो आहे तो ठेवून यायचा आहे आणि एक जो धागा आहे तो त्याला गाठ वगैरे काहीच न बांधता तो आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. पुरुषांच्या हातात बांधणार असाल तर तुम्ही उजव्या हातामध्ये बांधा आणि स्त्रियांच्या हातामध्ये बांधणार असाल तर तुम्ही डाव्या हातामध्ये बांधायचा आहे. आणि हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करा. उद्या तुम्ही वेळात वेळ काढून हा उपाय नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य याच्या गोष्टी आहेत त्या तर दूर होणारच आहेत. त्याचबरोबर आपलं जीवन आनंदाने जगण्यासाठी आपल्याला एक प्रेरणा मिळणार आहे, उत्साह मिळणार आहे, चैतन्य मिळणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा उपाय ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.